प्रणाम. माझ्यासाठी आजचा दिवस विशेष आहे, खास आहे, आनंदाचा आहे, अभिमानाचा सुद्धा आहे. आणि याचं कारण असं आहे की माझा एक जीवलग मित्र, जीवलग मित्र झाली पंधरा वीस वर्षापासून तो माझा मित्र आहे आणि मी जे काही पराक्रम केले, मी जे काही उपक्रम केले, कार्यक्रम केले, त्याच्यामध्ये नेहमीच माझ्या त्या मित्राचा मोलाचा महत्वाचा असा वाटा राहिलेला आहे. कधी कल्पना त्यांनी दिली, कधी संकल्पना माझ्या पुढे ठेवली, कधी त्याची अंमलबजावणी केली आणि जे उपक्रम कार्यक्रम मला वेगवेगळ्या प्रकारे सिद्धी प्रसिद्धी देऊन गेले त्याचा पडद्यामागचा निर्माता, नियंता, संयोजक, आयोजक तो किंबहुना माझ्या ब्रँडिंगमध्ये येस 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 मला कबूल करायला पाहिजे की AnilThattte, अनिल गगनभेदी थत्ते <clears throat> आज ब्रँड आहे आणि हा ब्रँड ग्रँड बनवण्यामध्ये <clears throat> ज्याचा सिंहाचा वाटा आहे तो माझा मित्र आहे Ganesh darekar. गणेश दरेकरचं नाव घेतलं की तुमच्या डोळ्यासमोर AdmarkMultiventures ही जाहिरात कंपनी उभी राहते. पण लोकांना माहिती नसलेली एक गोष्ट मला माहिती आहे, कारण मी त्याचा मित्र आहे गणेश दरेकरचा, आणि ती म्हणजे या गोष्टी बाहेर येत बरं का, या गोष्टी फारशा कोणाला कळत नाही. एक AnilThattte आज तुम्हाला सांगतोय की माझा ब्रँड ग्रँड करण्यामध्ये गणेश दरेकरचा मोठा वाटा आहे, म्हणून तुम्हाला आज कळतंय की अच्छा, अनिलच्या मागे जे अनेक माणसं आहेत, काही मोठी आहेत, काही महान आहेत, काही योजक आहेत, काही यंत्रज्ञ आहेत, तंत्रज्ञ आहेत, शास्त्रज्ञ आहेत, हा काही प्रतिभावंत आहेत. तर त्यापैकी गणेश दरेकर म्हणून तुला गणेश दरेकर एक आहे तुम्हाला आज कळत आहे. पण मला माहिती आहे की महाराष्ट्रामधल्या अनेक अनेक ज्यांना थोर असं विशेषण लावाल, महान असं विशेषण लावाल, ग्रँड ग्रेट असं विशेषण लावाल, जे आज उच्च पदस्थ आहेत, अशा कितीतरी राजकीय नेत्यांच्या आणि उद्योगपतींच्या, हो य उद्योगपतींच्या जीवनामध्ये एक माणूस मास्टर की म्हणून काम करतोय. येस, आमचा गणेश दरेकर हा branding, image making, advertising, marketing याच्यामधला मास्टर आहे. मी तर त्याला नुसतं मास्टर नाही, त्याला मास्टर की म्हणतो. की कुठलंही कुलूप उघडण्याची किमया या आमच्या गणेश दरेकर नावाच्या माझ्या मित्राच्या मास्टर की मध्ये आहे. यश पाहिजे, यश घ्या. प्रसिद्धी पाहिजे, प्रसिद्धी घ्या. पद पाहिजे, प्रतिष्ठा पाहिजे, समृद्धी पाहिजे, ऐश्वर पाहिजे. जीवनामध्ये शिखर पादाक्रांत करायची आहे. आमचा माझा गणेश दरेकर जर तुमच्या पाठीशी असेल, तुम्हाला मागे वळून बघण्याची गरज नाही. पुढे बघत चला, वाटचाल करत चला आणि यशाची शिखरं गाठत चला. गणेश दरेकर, ज्यावेळी तुम्ही उत्तुंग शिखराकडे जात असता त्यावेळी तुम्हाला माहिती आहे की अनेकदा आपल्याला ऑक्सिजनची कमतरता जाणवते, हो ना? अशी उत्तुंग शिखरं आयुष्यामध्ये पार करत असताना, पोचत असताना जो ऑक्सिजन पुरवतो तुम्हाला, तो कधी प्रेरणेचा असतो, कधी कल्पनांचा असतो, कधी योजनांचा असतो, कधी उपक्रमांचा असतो. तो ऑक्सिजन पुरवणारा माझा ऑक्सिजनचा सिलेंडर म्हणजे माझा गणेश दरेकर आहे, Admark Multiventures चा सूत्रसंचालक गणेश दरेकर. आज त्याचा वाढदिवस आहे, आज त्याचा वाढदिवस आहे आणि त्याचा वाढदिवस हा त्याच्याशी संबंध आलेला प्रत्येक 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 माणूस, आणि योगायोग असा आहे की केवळ तो माणसं जोडत नाही तर त्या माणसांचं रूपांतर मित्रांमध्ये करतो. त्यामुळे त्याच्याशी निगडीत, गणेश दरेकरशी निगडीत लोक हे त्याच्या परिवाराचे सदस्य असतात. आज त्या सगळ्या लोकांमध्ये माझ्यासारखीच आनंदाची, आणि हा आमचा मित्र आहे, हा आमचा परिवार सदस्य आहे. काही जणांसाठी तर तो कुटुंब प्रमुख देखील आहे. Ganesh, love you, love you, love you. आम्ही सगळे तुझ्यावर प्रेम करतो आणि तुम्ही, तू आमचं मन जिंकलायस, आमचं हृदय जिंकलायस. आज आम्हाला माहिती आहे की आम्ही जे काही आहोत त्यात तूही कुठेतरी आहेस.
तूही कुठेतरी आहेस. आणि गणेश दर दरेकर सारखी ही जी माणसं असतात ही शाडूच्या मातीला मूर्ती घडवण्याचंच काम करत असतात. आपण गणपती बघतो, पूजतो, भावुकतेने त्याचं रूप निहाळतो, पण जे हात त्या गणपतीला घडवतात ते हात दिसत नाही. Ganesh darekar हा असा हात आहे की ज्याने अनेक मूर्ती घडवल्या. आज मुंबईत, महाराष्ट्रात, ठाण्यात कितीतरी त्यांनी घडवलेल्या मूर्ती या आज लोकांना लक्ष वेधून घेत आहेत, भावूक करतायत. अभिमानाचा विषय आहे. काही जण वंदनीय झाले, काही जण पूजनीय झाले, काही जण आदरणीय झाले. हे सगळं करणारा माणूस, काही नावं घेण्याचा खरं म्हणजे मला मोह होतोय, पण ते राजकारणात ते फार उच्च पदस्थ नेते आहेत, श्रेष्ठ नेते आहेत. त्यामुळे कदाचित अशा व्यावहारिक गोष्टी आहेत ना, हे business is also there, it's an agency. त्यामुळे ते करत नाही मी, पण एवढंच सांगतो तुम्हाला की महाराष्ट्रामध्ये टॉप हंड्रेड लोकांची जर तुम्ही यादी काढली तर राजकारणातल्या, उद्योगकारणातल्या, तर त्यातल्या किमान दहा टक्के, शंभर पैकी दहा टक्के लोकांच्या मागे Ganesh darekar हा उभा आहे. अनेकांच्या जीवनातल्या, आयुष्यातल्या यशाचा श्री गणेशा करणारा आमचा Ganesh darekar, तुला शतायुषी हो, तुझं अभिनंदन. आणि गणेश, तुला मनापासून हार्दिक शुभेच्छा आणि वयपरत्वे आशीर्वाद सुद्धा. धन्यवाद.